ठेवून, यांच्या कामावर विश्वास ठेवून त्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मुख्य प्रवाहामध्ये त्यांनी आणि आपण सर्वजण त्याचे सगळे सोबती सहकारी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहात. तुम्हाला माहिती आहे, जळगाव जिल्हा आपला तसा भाजपचा बालेकिल्ला आहे, महायुतीचाही बालेकिल्ला आहे आणि आता आपण आल्यामुळे, ताई आल्यामुळे आपल्या मतदारसंघालाही, विशेष करून आपल्या तालुक्याला, मग सगळ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, लोकसभा, विधान, सगळ्या ठिकाणी मोठी मदत या आम्हाला होणार आहे, पक्षाला होणार आहे. आणि म्हणून आपलं पुन्हा मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. मला नांदेडला उडायचं आहे, माझं विमान उभं आहे, तिकडे खूप मोठं पूर परिस्थिती आहे, दहा लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यामुळे मला लगेच एका मिनिटात या ठिकाणी निघायचं आहे. त्यामुळे आपण नंतर पाचोऱ्याला जेव्हा आपण सभा मेळावा घेऊ त्यावेळेला सविस्तर तुमच्याशी मी या ठिकाणी बोलेल. पण आज पुन्हा आपलं सर्वांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतोय. जुने आणि आपण नवे मिळून आपण या ठिकाणी अमोल शिंदे या ठिकाणी आहेत, दिलीप भाऊ वाघ अजून त्याची वाट बघत होतो पण अजून ते पोहोचलेले नाहीत, मला वाटतं आलेत, ते पण या ठिकाणी आहेत, त्यांचाही नुकताच प्रवेश झालेला आहे. सगळेच आहेत, सुभाष पाटील आहेत, मधुभाऊ काटे, सगळे जिल्ह्यामध्ये सगळेजण आहेत. पण अमोल भाऊ, आपण आता सर्व एकत्रित मिळून आपल्याला काम करायचंय. जुने नवे कुठलाही भेदभाव होता कामा नये. आणि एकदा आपण भाजपमध्ये आलात की आपल्याला घरी आल्यासारखंच वाटेल, तिथे कुठेही तुम्हाला मनामध्ये तुमच्या किंतु परंतु निर्माण होणार नाही. आणि म्हणून आपलं पुन्हा या ठिकाणी पक्षामध्ये स्वागत करतो. आणि पुढे माननीय आपले राज्याचे मुख्यमंत्री रवीजी यांना मी विनंती करेल की आपणही दोन शब्द आम्हाला समृद्ध या ठिकाणी करावं.
आजच्या या पक्ष प्र-, प्रवेश सोहळ्यासाठी म्हणजे मी आतापर्यंत भाऊंना काकाच म्हणत सोबत पप्पा आणि का-, भाऊ सोबतच होते आणि मंचावर उपस्थित
मी लहान आहे खूप अजून, मला भाऊ
भाऊ नाही, मी भाऊच म्हणते,
म्हटलं मी अजून खूप लहान आहे वयाने, मला भाऊ म्हटलं तरी चालेल.
नाही भाऊच म्हणते, भाऊच म्हणते. आपले भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, मंचावर उपस्थित सर्व तोलामोलाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि तात्यासाहेबांच्या सोबत असणारे आणि तात्यासाहेब गेल्यानंतर सुद्धा माझ्या म्हणजे एक बहिणीच्या नात्याने घट्टपणे भक्कमपणे उभे राहणारे माझे सगळे बांधव आणि भगिनींना खरोखर आपल्या सगळ्यांना नमस्कार आणि नतमस्तक. एवढ्या प्रचंड पावसात सुद्धा आपण इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मी खरोखर मी आपले मनापासून धन्यवाद देते. बांधवांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे एकोणीसशे पंच्याहत्तर पासून तात्यासाहेबांचा शेती आणि शेतकऱ्याच्या सोबत एक नाळ जोडलेली होती दहा वर्ष ते आमदार होते आणि माझी देखील शैक्षणिक क्षेत्राच्या माध्यमातून असेल, शेतीच्या व्यवसायाच्या माध्यमातून असेल, माझी सुद्धा जनतेशी नाळ जुळलेली आहे. आणि मी पण ऍक्च्युली मी राजकारणात नव्हती, पण आपल्या सगळ्यांना माझा राजकीय प्रवास माहिती आहे. गेल्या तीन वर्षापासूनचा माझा प्रवास आपल्याला ज्ञात आहे. पक्षाच्या वाईट काळामध्ये विपरीत परिस्थितीत मी माझी एंट्री झाली आणि मी पक्ष सांभाळला, जपला आणि कार्यकर्त्यांना सुद्धा जपलं. ह्या गोष्टीचा मला खरोखर अभिमान आहे. आणि माझा हा जो काही मी रस्ता वळवला, पक्षप्रवेश जो काही माझा होतो आहे, तो देखील मी कार्यकर्त्यांचा विचार करून, कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच मी हा पक्षप्रवेश करत आहे. थोडासा बदल करताना थोडासा वैचारिक संघर्ष झाला, परंतु हा पक्षप्रवेश सोहळा जो काही आहे तो खरोखर माझ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण की पक्षाचे ध्येय धोरण अतिशय चांगले, पहिले राष्ट्र हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे असे विचार असताना, आणि मी सुद्धा एक समाजसेवा जास्त करते, राजकारणापेक्षा माझी समाजसेवा जास्त आहे, हे आपण गेल्या तीन वर्षापासून बघितलं असेल. म्हणून मला असं वाटतं की हा माझा निर्णय अतिशय योग्य आणि चांगला मला मार्गदर्शक ठरेल. आणि मी आपल्या सगळ्यांना इथे शब्द देते, ज्या पद्धतीने आपली अपेक्षा असेल, एवढे कार्यकर्ते माझ्यावर विश्वास ठेवून जर का माझ्यासोबत येत आहेत तर तुमच्या सगळ्या अपेक्षा, तुमच्या सगळे काही जे माझ्यावर विश्वास आहे तो त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही, हे मी आपल्या सगळ्यांना आश्वासन देते. आणि पक्षश्रेष्ठींचा आशीर्वाद राहीलच, त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन राहील. आपल्याला इथे थोडासा रुळायला वेळ लागेल, कारण की हा प्रवाह वेगळा, तो प्रवाह वेगळा होता. परंतु एका आत्ताच भाऊंनी सांगितलं की आपण या कुटुंबात गेल्यानंतर एक समरस होऊ, नक्कीच शंभर टक्के दिलीप भाऊ असतील, अमोल भाऊ असतील, आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की आपण एकोप्याने आणि एकत्र कुटुंब या पद्धतीने आपल्याला राहायचं आहे, कारण की आपल्याला या पाचोरा भडगाव मतदारसंघाचा जो काही इतिहास आहे, जो काही वैचारिक वारसा आहे, संस्कृतीचा वारसा आहे, हा वारसा आपल्याला जपायचा आहे. म्हणून आम्ही सगळे तीन लोक एकत्र आलेलो आहोत आणि पुढील भविष्यातही आम्ही घट्ट ही जी एकजूट आहे घट्टपणे राहणार आहे, यात अजिबात शंका नाही. मी पुनश्च आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देते, कारण आपल्याला सकाळी चार वाजेपासून आपण निघालेले आहात आणि असेच माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा. आणि या पक्षात आल्यानंतर आपण सगळ्यांनी मनापासून एकजुटीने पक्ष संघटनासाठी आपण काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय श्रीराम.
धन्यवाद ताई. सर्व जळगाव जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो. यानंतर रत्नागिरी जिल्ह्यातील पक्ष.
प्रवेश सोहळा राहणार आहेत. जळगाव जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचे आभार. जळगाव जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी कृपया रत्नागिरी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा प्रवेश या ठिकाणी होईल. आदरणीय रवींद्र चव्हाणजी, नितेश राणे साहेब, विनयजी नातू, आपले सावंत जिल्हाध्यक्ष मोरे साहेब, केदार साहेब या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा महत्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं सर्व सर्व जळगाव जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचे धन्यवाद. त्यांनी कृपया सभागृहातून बाहेर जावं. आता रत्नागिरी चिपळूण मधील कार्यकर्त्यांचा प्रवेश या ठिकाणी होणार आहे. रत्नागिरीतील कार्य कार्यकर्त्यांसाठी आपण सभागृह खुलं करावा. जळगाव जिल्ह्यातील, धुळे जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून धन्यवाद. सर्व जळगाव जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरून खाली जावं आणि आता चिपळूण मधील कार्यकर्त्यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा होईल. त्यामुळं आता चिपळूण रत्नागिरीतील कार्यकर्ते व्यासपीठावर येतील आणि जळगाव धुळे जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी खाली जातील. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आमचे मित्र मंत्री नितेश राणे साहेब, विक्रांतजी पाटील या सर्व मान्यवरांच्या, विनयजी नातू या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार आहे. आणि वेगळ्या राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उबाठा, काँग्रेस, मनसे, सर्वात आधी जळगाव जिल्ह्यातील कार्यकर्ते, जळगाव जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी कृपया सभागृहाच्या बाहेर थांबावं. चिपळूण मधील सर्व कार्यकर्त्यांनी बसून घ्या, पुढे गर्दी करू नका. मागे कॅमेरे आहेत, मागे मीडियाचे आपले मित्र आहेत, पत्रकार मित्र आहेत, कृपया त्यांनी सहकार्य करा. या मधल्या रांगेत कोणीही उभं राहणार नाही. ही मधली रांग रिकामी सोडा. मागे आपले मीडियाचे मित्र थांबलेले आहेत, त्यामुळे या सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे की मधल्या रांगेत कोणीही उभं राहणार नाही. मधल्या रांगेत जे कोणी उभे असतील त्यांनी कृपया मागे थांबावं, त्या कॅमेऱ्याच्या मागे उभं राहावं. जे कार्यकर्ते मधल्या रांगेत उभे आहेत,
चला, जळगावचे कोण कोण आहेत जरा हात वर करा. जळगाव, जळगावचे सहकारी, जळगावचे कोण कोण आहेत?
जळगावचे कार्यकर्ते,
चल आपण थोडं आता बाहेर जाऊ. चिपळूणचे कोण कोण पदाधिकारी आहेत? चिपळूणचे आलेले सगळे चिपळूण आहे, सगळे बसून घ्या खाली.
त्यांनी बसून घ्या, खाली बसा.
मागे कॅमेरे आहेत, त्यांना व्हिजिबिलिटी मिळायला पाहिजे, सगळे खाली बसूया.
जळगावचे आपले सहकारी सगळ्यांना रस्ता मोकळा करून द्या इकडनं डावीकडनं.
चिपळूण चिपळूण जिल्ह्यातील कार्यकर्ते चिपळूण जिल्ह्यातील कार्यकर्ते खाली बसून घेतील, कोणीही कॅमेऱ्याच्या समोर उभं राहणार नाही. ज्यांना जागा नाही, मला माहित आहे की खूप मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत, ज्यांना जागा नाही त्यांच्यासाठी आपण बाहेरून देखील हा कार्यक्रम बघू शकता. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या युट्यूब पेजवर आणि फेसबुक पेजवर हा कार्यक्रम पूर्ण लाईव्ह आहे. त्यामुळे जर सभागृहामध्ये जागा नसेल तर आपण खाली बसून किंवा बाहेर बसून देखील हा कार्यक्रम लाईव्ह बघू शकता. मागे आपले सर्व मीडियाचे मित्र आहेत, कृपया त्यांना सहकार्य करा. चिपळूण तालुक्यातील उबाठा गट असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस, मनसे, कुणबी सेना, सरपंच संघटना, मुस्लिम समाज, वकील, डॉक्टर अशा सर्व पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी प्रवेश होणार आहे. भारतीय जनता पार्टीचे आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी भाऊ, आपले मंत्री नितेशजी राणे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होईल. त्यामुळे जळगावच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की थोडा आपण सभागृहाच्या बाहेर गेला तर बाहेरच्या कार्यकर्त्यांना सभागृहामध्ये येता येईल. मागचा
जळगावचे आपले सहकारी डावीकडे जरा यांना रस्ता मोकळा करून द्या. यांना जाऊ दे ना जळगाव पहिले बाहेर.
जळगावचे कार्यकर्ते जाण्यासाठी कृपया यांना बाहेर जाऊ द्या. चिपळूणच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे की थोडंसं जळगावमधील कार्यकर्त्यांना बाहेर जाऊ दिलं तर तुम्हाला आत येता येईल. त्यामुळे कृपया हा डाव्या बाजूचा दरवाजा आहे तो रिकामा करा, रस्ता रिकामा करा. आधी आतल्या कार्यकर्त्यांना बाहेर जाऊ द्या, मग बाहेरच्या कार्यकर्त्यांना आत येता येईल. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आपले मंत्री आदरणीय नितेश राणे साहेब, विक्रांतजी पाटील, जळगाव रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी यांचं मी व्यासपीठावर मनापासून स्वागत करतो. खरं तर रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आलेले आहेत. सभागृह आपलं छोटं पडतंय तरी आपण सर्वांनी केलेलं सहकार्य याबद्दल मनापासून धन्यवाद. फक्त एकच विनंती करतो की जेव्हा पक्षप्रवेश सोहळा सुरू होईल तेव्हा कुणीही समोर उभं राहणार नाही. पाठीमागे आपले मीडियाचे मित्र आणि कॅमेरे आहेत, त्यांना कृपया आपण सहकार्य करावं ही नम्र विनंती. आणि यानंतर मी या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी आदरणीय प्रशांतजी यादव यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेश सोहळ्यासाठी यावं. मी आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की प्रशांतजी यादव यांचं भारतीय जनता पार्टीत स्वागत करावं. भारत माता की, स्वप्नात यादव, स्वप्नाताई यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. बळीरामजी मोरे, दीप्तीताई महाडिक, अनंत हरेकर, सुभाषजी नलावडे, विजय कुळेकर, दत्ताराम लिंगायत. स्टील स्टील स्टीलला विनंती आहे की थोडं मागे सहकार्य करावं. स्टील स्टीलनी थोडं सहकार्य करावं. मागे आपले मीडियाचे मित्र आहेत. हे स्टेजच्या स्टेजच्या उजव्या बाजूला असलेल्यांनी थोडंसं खाली बसावं. मागे आपले स्टीलचे सहकारी आहेत. योगेश शिर्के, अनिल चव्हाण, अनवर जबळे, अभिनव भुरळ, ॲडव्होकेट नितीन सावंत, दादा देवरुखकर, विजयराव देसाई या सर्व मान्यवरांचं आदरणीय रवी भाऊंच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी स्वागत होत आहे. विजय देसाई हे माजी जिल्हा परिषद सभापती, बांधकाम उबाठा गटात कार्य करत होते. दीप्ती दीपक महाडिक हे माजी जिल्हा परिषद सदस्य, शिवसेना उबाठा गट. मुग्धा झनक जांगुस्टे माजी जिल्हा परिषद सदस्य, शिवसेना उबाठा गट. अनंत बबनराव हिरकर माजी पंचायत समिती सदस्य, शिवसेना उबाठा गट. बळीराम मोरे माजी अध्यक्ष, शिक्षक माध्यमिक मागून मागून माजी जिल्हा परिषद सदस्य. ऋतुजाताई पवार पंचायत समिती सदस्य. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया पाठीमागून जा, पाठीमागे ज्यांचा प्रवेश झाला त्यांना पाठीमागे जा. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया पाठीमागे जावं. सुभाषजी नलावडे पंचायत समिती सदस्य, प्रकाशजी कानसे पंचायत समिती सदस्य, राष्ट्रवादी शरद पवार गट. सुनील तटकर सुनील कृष्णा तटकरे कोंडे पंचायत समिती सदस्य. अनिल चिले माजी सरपंच, शीतल धोंडू करंबळे माजी जिल्हा परिषद सदस्य, रघुनाथ ढसाळे माजी जिल्हा पंचायत समिती सदस्य, सुनील देवरुखकर माजी सरपंच आणि उद्योजक, शिवसेना उबाठा गट. विजय कोळेकर उद्योजक, शिवसेना उबाठा गट. फैजल सलीम पिलविले चिपळूण विधानसभा क्षेत्राचे चिपळूण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सदस्य. अनिल कमाल बेबल खेरडी उद्योजक, शरद पवार गट. अनवर जबले. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी पाठीमागे, सगळ्यांना विनंती की ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी फोटोसाठी स्टेजच्या समोर यायचं. एक फोटो काढूया आपण. ज्यांचा प्रवेश झाला एक फोटो काढून घेऊ आणि मग पुढचा प्रवेश करू. फोटोसाठी पुढे या. ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी फोटोसाठी पुढे या, स्टेजच्या समोर या. ज्यांचा प्रवेश झाला स्टेजच्या समोर एक फोटो काढू. खाली बसून घ्या, समोर बसून घ्या म्हणजे फोटो येईल.
ज्यांचा प्रवेश झाला एक फोटो काढू. रविभाऊ, रविभाऊ एक फोटो काढू आणि मग प्रवेश करू. सगळ्यांनी उभं राहा. बोलो भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. रविभाऊंना विनंती आहे की एक फोटो काढू आणि मग आपण पुढचे प्रवेश करू. आणि ज्यांचा फोटो झाला असेल तो कृपया बाहेर जा, बाकी सर्व कार्यकर्त्यांना यायला संधी मिळेल. रविभाऊ कृपया एक फोटो, रविभाऊ फोटो. सगळ्यांनी उभं राहा. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मागे स्टील झाल्यानंतर मागे व्हिडिओसाठी कृपया स्टील झाल्यानंतर खाली बसतील. मागे व्हिडिओग्राफर आहेत. मागे थांबा, असंच थांबा. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की. खूप खूप धन्यवाद. ज्यांचा फोटो झाले कृपया आपण पाय पुढे जायचंय. आता दुसऱ्या कार्यकर्त्यांना, खूप कार्यकर्ते आहेत, सगळ्यांना आपल्याला या ठिकाणी प्रवेशासाठी बोलवायचंय. आज जवळपास माजी जिल्हा परिषद सभापती एक, जिल्हा परिषद सदस्य तीन, पंचायत समिती सदस्य सहा, माजी पंचायत समिती सदस्य एक, माजी अध्यक्ष शिक्षक पतसंस्था एक, उद्योजक तीन, विधानसभा क्षेत्रातले तीन, वकील नऊ, डॉक्टर दोन, सतरा सरपंच, सतरा माजी सरपंच, तेरा.
रुक जा, ये क्या है? असली नोट।
ब्रो, ये फटा।
रुक जा, ये क्या है? असली नोट।
ब्रो, ये फटा है।
सुन, कते फतेह। रुक जा, ये क्या है? असली नोट।
ब्रो, ये फटा है।
सुन, कते फतेह। रुक जा, ये क्या है? असली नोट।
ब्रो, ये फटा है।
सुन, कते फतेह।